चाललोय आता डाळिंब फवारायला. सकाळ सकाळची वेळ आहे. डाळिंब फवार
सकाळचे नाही नऊ वाजले ते, सकाळ म्हणू नको आता.
हा हा नऊ वाजले ते.
बसा.
कुठं बसू?
हा. आता मग काय करू? बसली का? सांगत आहे बसली बिसली मग तर.
तर आलोय आता डाळिंबमध्ये फवारायला. औषध करायला चालू आहे, तिकडे चालले ते औषध करायला. नळी वडत आणायची असेल अजून का आणली आहे? फवारून झाल्यावर एक तुकडं राहिले नव्हती खुडायचं, तेवढं खोडून घ्यायची आज. बाकीची दोन तुकडे झाले ती तिकडे चालू आहे औषध करायला. बॅलरमध्ये रात्रीच पाणी भरून ठेवलंय. औषध ते करून झालं, एस टी पी चालू केलाय आता. आज उलट झालंय आज. आज ह्याने नळी वडते वडते ते.
वरतंय मान वरतंय काय कर वरतंय
अहो वडते ते म्हणलं व.
वरतंयच म्हण की.
नाही नाही वडते ते म्हणलं.
हाव हाय की कोणाचा? बर बर.
आणि इकडं वर्ष फवारते.
आता मी फवारणार नाही बाबा, मी नाही फवारणार ना.
हा का व?
मला का देताला का तुम्ही म्हणणार ना?
का आम्ही पण नळी ओढतोयच की.
हा मी वरतो की नळे काय हो त्याला, मी वरतो की नळे.
हा बरं असू द्या, एक दिवस तुम्ही ओढा, एक दिवस आम्ही ओढतो.
अच्छा
हा हे तर पूर्ण तसंच खरं जात.
वाटतंय मान अवघडल्यावर काय नाही ना मग फवारा.
नळी ओढता का नाही माहिती?
ब- हा नाही वरते माने बुडका सगळं फवार बुड खाली बुडक्याला किंड. हा धार खाल्ला वर फवारा जमते जमते एक नंबर जमते.
जमते का नाही? मी नळी ओढली होती आता, तर खालच्या तुकड्या द्यायसाठी हातवर जात नाही जरा, त्याच्यामुळं दोघं जण फवारायला लागले ते आता.
आम्ही बाजू आम्ही बाजूला हा
दोन तुकडी झाली आता फवारून आणि तिसरं तुक एक राहिले आता.
एक राहिले.
आपली डाळिंब आणि अर्धी ओळीला औषध कमी पडलं. आज आम्ही दोघींनी फवारलं होतं, त्याच्यामुळं जरा पहिल्या वेळेसच फवारायला लागलो होतो आणि जरा पटापटा करायला फवारायला येत नाही, शिकून घेतोय, त्याच्यामुळं जास्त औषध लागते. एवढी हिथून ते तिथपर्यंत वळ राहिली फवारायची. चला असू द्या, काय होत नाही आता. तर निघालो घरी आता. घर जेवण ती वगैरे सगळं करायचं आणि मग परत यायचं नव्हती खोडायला. चला. आणि आणि इथं आता चालू आहे डाळ निवडायला. लय किडं निघलं काय? तर हरभऱ्याच्या डाळीमध्ये लय किडं झालं, ते निवडून ठेवले आते. काय काय खाते? पेरू. आपा कुठं
असेल की कुठे घरात?
नाही की? हां, फवारून आता चालू आहे मुलांची चालू आहे घरात मस्ती. आज रविवार आहे आणि चला आपल्याला शाबू करायचा आहे. आत्यांचा रविवार असतो आज. तर इथं आपला शाबू चांगला भिजला आहे आणि शाबू करायचा त्यासाठी आपण बटाटे चिरून घेतले, मिरची कापून घेतली आणि इथं थोड्याशा मिरच्या तळायला सांगितले आत्यानी, तर मिरच्या तळायला चिरून घेतले त्याच्यामधनं त्यात जरा तेल मीठ मुरतं. आणि इकडे शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतले, लय पण बारीक नाही, मध्यम करून घेतले. तर आता शाबू करून घेऊया. तर कढई ठेवले तापायला, आता तेल गरम करून घेऊ. तर तेल गरम झाले आणि त्यामध्ये आपण टाकून बटाट्याच्या फोडी. तर बटाटा आपला तांबूस झाला आहे, सगळं सोनेरी कलर आला बटाट्याला. आता मिरची टाकून घेऊया. मिरची आधीच तेलात टाकली तर त्याचं बी बाहेरच येते, त्याच्यामुळं मुलांना तिखट लागतं, मुलं पण खातात आत्यासोबत. मिरच्या भरपूर तिखट होतात. मिरच्या पण चांगल्या तळसल्या ते. आता त्याच्यामध्ये शाबू टाकून घेते.
शाबू टाकून आपल्याला हलवलं थोडंसं. आता कूट टाकून घ्यायचं, ते पण हलवून घेते. आता सगळे एकजीव करून हलवून पाच ते दहा मिनटं शिजतोपर्यंत ह्याला झाकून द्यायचं. त्यात टाकायचं चवीनुसार मीठ. झालं आहे आपला चांगला झाकून ठेवला होता म्हणून वाफरला वगैरे झाले. आणि इकडे चपात्या पण झाल्या त्या माझ्या सगळ्या. आणि भाजी केली इथं, मोकळं वांगं केलं आहे, इथं केलं आहे मोकळं वांगं. आणि ह्यांनी आल्यावर जेवायचे सगळेजण. तर आज रविवारची सुट्टी असल्यामुळं आणि सकाळी सकाळी फवारायला उशीर झाला, फवारायला गेलो आम्ही आणि मग आता स्वयंपाकाला उश उशीर झाला आज. तर
I may
गो झाला आता सगळा. आणि इकडं भांडी भरून ठेवले ते घासायला न्यायचे ते बाहेर, पाटीत भांडी भरली ती. आणि आता मी किचन ओटा सगळा स्वच्छ करून घेते. आता भांडी घासते बाहेर नेऊन. चला भांडी घासून झाल्यावर मग जेवण करूया सगळेजण मिळून. मी सगळेजण जेवायला.
जेवायला
आता कसलं झालं शाबू? चांगलं झालंय का?
छान आहे, छान मस्त
मस्त. बाल्या तू पप्पा यायच्या आधी शाबू खायला लागलाय, कस काय?
मस्त पैकी.
मस्तपैकी झालाय का? आवडलं का तुला?
मी नाही खाल्ला. मला तर डोळ्यातून पाणीच यायला लागले.
तिखट झाला काय?
नाही, डोळ्यातून पाणीच यायला लागले.
होय.
हा. कशा कशाचं?
मिरची खाल्ली का? बर.
तुम्ही
सरी काढा सरी.
उसाची झाले का मग काढून?
हम्म. झाली की.
जरा पाणी.
लावली.
एक तरी ऍड करून लावायला का?
हा, एक ते वैस वैस तर ठेवू स्क्रू.
बर गेले ते आता.
नाही येणार आज आम्ही लवकर.
आज काय माझा उपास संध्याकाळी अकराला म्हणत
आज आत्याचा उपास आहे म्हणून उशिरा यायचा आज. काल तुमचा उपास होता म्हणून लवकर आलतो काल.
ए नाही का बघा उचलाय उगाच.
मग तुम्हाला उचलन तेवढंच आणा बापू.
खाली गेल्यावर इथं थांबा.
हा अभ्यास कर बापू काय.
ए दादा काय सांगितलंय म्या?
हा तर आता आम्ही चाललोय माळावर तीन
कडी लावून बाहेर बस.
आणि इथं टाकले गुरांना वैरण आणि आम्ही निघालोय माळावर. आता पाणी घेतलंय.
आणि उदासून बसल्या ते. कर म्हणा म्हणून
येते येते माघारी येते लगे दोन दिवसात. नका रडू, राहू द्या. आ लय रडू, राहू द्या राहू द्या. तर आता आलोय आम्ही डाळिंबीमध्ये. तिसऱ्या तुकड्याला सुरुवात करायची आता. नव्हते खोडायला.
शर्ट घालत नाही आपापल्या जरा
आपापल्या धरा
म्हणजे कशी करू
पटपट पटपट.
मिशन चालू झाल्यावर
बर आता तर मागा तर म्हणला की हात नको म्हणते ते डाळिंबीत जायला, आणि आता म्हणता काय? हा
नको म्हणते तर पण केल्याशी भाग नाही बाई, काय करायचंय. झाली हाताने पाठ मस्त वाटतंय नको पण
केल्याशिवाय भाग नाही. तर एक एक पात लागली. हा त्याची एक पात लावून पाच सहा झाडं झाली ती. पाणी आणायचं का आता प्यायला? हा पाणी आणायला चालले आता मी. बरोबर आणते. तोपर्यंत तुमच्या अर्ध्यात पात होईल.
अर्ध्यात का कडल लागल?
अर्ध्यात तर जाते. आता झाली पाच सहा झाडं झाली ती.
नाही चार तर झाले.
चला पाणी घेऊन येते मी आता. चला तर मग जाऊया घेऊन पाणी पिऊन परत सुरुवात करूया नव्हती खोडायला.
काय हो?
ए वर्ष ही पाणी प्यायला.
पालथा घातलेला होता बाई गला, पालथा होता गला.
हं?
चालेल ठेवा की. पिऊन झालं. बाल्याचं इथं काय म्हणतं महादेवाचं गाडगं इथपर्यंत आले.
धर गं पाणी पी.
एक एक पात लागली आणि आता चांगली चालू पाणी प्यायला. लवकर लागले भाती का नाही हो?
उरकतं ह्यात.
खालच्यापेक्षा उरक नाही ह्यातलं.
हं, हं. उरकतंय. प्या पाणी. ही एक लागून अजून एक लागेल.
साडेचार वाजले जात.
पाचला ही लागली, सहाला एक लाग. अर्ध्या तासात जाते आता ही.
साडेपाचला हे लागन, साडेपाच ते साडेसहा दुसरी लागन, तिसरी उरकते ह्यातलं जरा.
हम्म. हम्म, हम्म. सकाळपर्यंत आलं गडीभर की झालं.
सकाळ उद्या झाला असता आज दिवसामध्ये, फवारण्यामुळे राडा झाला.
उद्या सकाळ आणलं बेनर, दुपारनं सवळायचं होईल. दुपारनं काय करते? पी पाणी. ते गटोटे काढ दुपारनं आहे का? अरे अरे कुठलं तरी करायचंच आहे. उरकते सहज अजून एक पात लागते. आता हे कडे अशी तावात एक जाती आहे. सहा झाडं झाले, सात आठ नऊ दहा, दोन घेतले की निम्यात घेते. पाणी पी म्हणजे आपण तिथे बुडाल.
दोन पाते झाले त्या आणि तिसऱ्या पातीला लागलं आणि पाणी प्यायचा ठेपा केला आता. आणि चला पहिल्यांदा असं झालं की आत्याबरोबर पात लागली.
तसा उडी जर हाणला त्या कासवाची काय गत होईल
झाली की बरोबर पात लागली.
म्हणून म्हणलं काय होईल कासवाचं. एक उडी हल्ली तर कासवात कसं डबाक डबाक मागच राहील.
पाणी पिऊ आता आणि झालं दुसरी पात.
काट मुलं गोळी आता दोन.
मला सुद्धा लय घुसला एक काट.
मी काय करायला फटा मोडाय गेली का लई अडचणीतलं होता असं कोणा थडकलं काट्यातच बोट खास दिसली इंजेक्शन.
वाळला फटा ना, वाळला फटा.
हा होय अगो मला फटा मोडाय गेली खास दिशी घुसलं काटा.
हे पाणी चला.
पाणी सुद्धा पिया म्हणायला घांजार घेतलं
कसं हात चिकट झालं होतं ते नुसतं.
ती आपण पाकात कसं पाक कसं घेतलं तसं काम झालं ह्याचं.
ते डाळिंब किती आवडून खाते, घाण किती हात होते
काट पण किती छान घसतात <laughs>
ते इंजेक्शन.
फ्रीमध्ये पैसे न देता.
हम्म <laughs>
राजगिऱ्याचा मोठा भाग किती वाढला लगेच तो का मागच्या पातीला
कुठं आहे का?
त्याने काढून टाका म्हणले ते ठेवू नका.
बर
हां
किती वाढला पटकन.
नेऊ जाता नाही आता तेवढं सकाळ एकादशीत भाजी होईल काय तर.
होय होय, उद्या एकादस आहे का नाही, जाताना घेऊन जाऊ घासावर, तेवढीच होईन भाजी.
हा मग <laughs> काढून कशाला टाकायचा घेऊन आपलं तेवढीच एक घास होईल मामापुरती. <laughs> अजून एखादा मोड असता तर भारी झालं.
मामा तुम्ही दोघं खाचाल तिघांच्या एकादस आहे की मामा तुमची भाऊजीची तिघांची आहे की मग मामाला तुम्हाला होईन दोघाला.
नानाला कुठं भाजी आवडते न्यायचं जाताना केटली इथंच ठेवून जाताना उपटून घेऊन जायचं मोड तेवढा.
हम्म.
जरा थोडा निभार होतं राखला असता तर भाजी बी झाला असता ना.
द्या.
राहू दे की मग ते काय बघायला ते का डाळिंबीत
ते उपटून फेकून दिले म्हणजे फेकून दिले उपटून.
थोडं फवारा बस फवारले येत नाही फवार.
चला म्हणताय पुढं एक झाड घेताय अजून.
स्वतःहून आते म्हणले ते चला बास करा पुरीनं म्हणून आता निघायचं नियोजन केलं.
अर्ध झाड ठेवून ये.
तुम्हाला तर म्हणलं ते राहू द्या.
झालं झालं ठेवून
आर अर्ध झाड
का हो?
चला मग.
घे केटली तिथं आलं एवढं झालं तर.
इकडं हळूहळू दिवस मावळायला लागला आता आणि आम्ही निघालोय घरी.
आता चालू आहे त्या डाळिंबीमध्ये नर आणि मादी बघायला. आता बघते ते. आणि आम्ही निघालो आता घरी. तर इथं आलो आता आम्ही घरी आणि लेकरांचं चालू आहे खेळ. काय खेळताय, काय खेळताय? आ
अरे
लाकडं आणलं
बापू झाला का नाही अभ्यास?
काय करतोय?
का खेळतच होता काय?
नाही करत.
एवढ्या वेळात.
अभ्यास चालू आहे इकडे करायला. कशाच करता इंग्लिशचा? हा झालं नाही अजून? अजून खाते, अजून खाते शर्ट, अजून खाते दिवस शर्ट लय टाकले गवत.
टाकले आता, आज नाही आणलं, सकाळ आलं.
हो का आई माय आई माय
हम्म
तांदूळ ते दोन लाईनी काढून आणल्या
बर.
खालच्या
आणि पुढचं बाकीचं बी गवत आणलं होतं.
होय
आम्ही तर धनोरा उपटून आणला.
धनोरा पण.
उपटतोय बसा बसा.
आम्ही बी निम्म तुकडेच घेऊन आलो वरच.
शाळा गावात आणलं काय?
होय, उद्या तासभर केले होतेच. उद्या मग आणतो आम्ही दुसरा आता गावात उसा.
धनोरा उपटला तरी निघतोय.
सकाळनं आता ठेवते बसकाट थोडं आणि दुपारनं मग आणतो गावात. दुपारनं काय वर जायचंच नाही, होतंय सकाळनंच.
तर आता आम्ही आलोय तरी पण शर्ट वरते ते मरणाची वैरण टाकली ज्यांना गुरांना शरडांना. तर इथं बघ, ओय शरडांना इकडे बघा, तरी वरडते ते काय आणलंय काय नाही. गवत भरपूर टाकले आणि आपल्याला जनावरं बांधायचे ते तिकडं जागेला त्यांच्या त्यांच्या पाणी दावून जनावरं बांधते तिकडं आता मी. चला
गाडीत मधनं मधनं आणला. मला दे पाचशे रुपये, मी आणतो.
बोला.
काय म्हणताय?
पाचशे रुपये दे मग मी आणतो.
तुम्हाला पाचशे रुपये देऊ, तुम्ही आणता का शिर्डी जाऊन कोरडवर ना चालत
हो, चालेल.
बघा. ए आदो ताते काय म्हणते ते बघ,
अकलूज आणले ते,
कुठं आणली?
अकलूज बैल घेऊन आलोय.
मामाच्या गावावर शिर्डी आणतो म्हणते ते जाऊन आपली.
पंढरपूर आणले ती.
काय त्याला
बाल्या बाल्या, तात्या म्हणते ते चोरून आणतो मी तुमच्या मामाच्या गावावरनं.
हो काय हो आई हो काय हो मला ही बेल्टच हो चांदीचा दगड.
हा हा बाल्या, तात्या म्हणते मामाच्या गावावरनं तुमची शिर्डी आणतो म्हणते ते. चाल. हा हा आपल्या घरी लय.
आपल्या घरी मग लय बरं झालं.
आ
आणायची का?
आणायची का मग?
हा आणायची.
तू जातो तात्या संग?
हा
काय खेळताय तुम्ही? काय
आई मानी माय
आज रविवार सुट्टीचा दिवस, काय माती पाणी चिखल,
अगं हे गिरतंय रॉकेट.
काय आज धुमाकूळ आहे नुसता चिखल पाणीचा.
आम्हाला रॉकेट
चला आपल्याला गुरं बांधायची ती, अंधार पडायला लागलाय, तिकडं गुरं आहे ती. भाजी
काय आहे केलेलं आहे सकाळचं, तेच खायचं काय आता?
हा रविवार सोडायचा की आत्याचा, भाजी करायची.
भाजी करायची आहे मी.
आणि इथं चाललंय चिल्लची भाजी आणायला रानातली ताजी ताजी.
आणून देते करते ते.
हा
आणून देते मला करते ते.
खुरपा आलं, भिजवलं की औषध टाकली रात्री ह्याला.
काय लेकरांनो, कुठं कुठं येतो या, कुठं येतो नाही.
मेथी घास पण चांगला आलाय घ्यावं.
हा
करपल्यावानी झालं इथं जरा, कसं काय बरं?
आठवड्याभराने
हा इथं झालंय थोडं. पालकाची
मग गवार येतील चांगली.
होय.
ही भाजी बी चांगली आहे.
हा
ही भाजी खातोय नाना अशी.
ही चिलाची भाजी हा खाते ते की.
हो हीच करू. हा उद्या करू पालकाची.
बरं
लय मस्त भाजी आहे. नेहण्या वाचून त्यांचं काय चुकू नाही, नेहण्या वाचून तशीच राहते भाजी.
कोल्ह्याचं पाय कोल्ह्याचं पाय.
मग काय
आई मला कशी होती?
ए तुम्ही येत ना
नाचू नका रे इकडं, शेंगा पर खुरपायला जर जाते.
लागत लागते नाचल्यावर. हा
हे चिलाची भाजी आहे.
काय आई?
चिलाची भाजी घ्यायला लागली का आजी भाजी करायला संध्याकाळी.
ए तुला सांगितलं ना भुईमुगात नाचू नको राधे, आहे हाय म्हणून तसं करू नका. आणि जोडून
अयो आत्या भुईमुगाला फुलं लागली की अहो.
लागली
हो काय हिथं बी लागली.
येऊ नका नाचायला.
हा सगळीकडे लागली ती फुलं.
एक घेऊ म्हणजे नाना बी खायला वाटीत.
होय होय
उद्या करू पालकाची बरोबर.
अरे अगं
बरं बरं. घास पण उंचावर. बापू नाचू नका, तिकडून गेली. अरे चल संध्याकाळच्याला पाखरं झाडावर बसायला लागली ती आणि ओरडायला लागली ती.
आई हो काय हो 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 लय फिरते ती.
आणि इकडं चालू आहे भाजी घ्यायला हुडकून. आणि आजी आत्या आणते म्हणले त्या भाजी.
आई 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 तिकडे बघ ना.
हाव. आणि मी चालले आता घरी. लाईट आली, देठ काढून घेतली ती, लसूण सोलून घेतलाय आणि इकडं भाजी नीट करून घेते मी. तर इथं झाली चिल्लची भाजी आपली, गरगटा केली. गरगटाच असते भाजी, मोकळी चांगली नाही लागत.
आणि इथं झाले आपल्या भाकरी, भाजी आणि भाकरी त्या आज.